न्याय न मिळाल्यास पुन्हा SP ऑफिससमोर जाऊन आत्मदहन करणार, असा इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जिल्हा रुग्णालय येथून माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले आहे. त्या म्हणाल्या की पहिल्यापासून SP साहेबांनी सकारात्मक भूमिका दाखवली आहे. मला न्याय पाहिजे आहे, माझ्या मुलांना न्याय पाहिजे आहे. मला जितेंद्र आव्हाड, खासदार सुप्रियाताई सुळे यांनी कॉल केला होता आणि विचारपूस केली. मी एक महिना थांबणार आणि पुन्हा SP ऑफिससमोर येऊन आत्मदहन करणार. तसेच तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग केला तरी हरकत नाही, पण यामध्ये SP साहेबांनी लक्ष घालावे, अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जिल्हा रुग्णालयात माध्यमांसमोर बोलताना केली आहे.
SP साहेबांनी पहिल्यापासून सकारात्मक भूमिका दिली आहे. मी पहिल्यापासून SP साहेबांवर विश्वासच आहे म्हणत आहे. पण मला न्याय तात्काळ काय पाहिजे तर माझ्या लेकरांसाठी मला न्याय पाहिजे. माझ्या लेकरांच्या मनातून मला काढायचं की पप्पाच्या आरोपीला मारायचे. माझ्या लेकरांना मला चांगल्या वळणावर घालायचं आहे, असं बदल्याच्या भावनेत नाही, म्हणून मला न्याय पाहिजे आहे.
आता हे टोकाचं पाऊल उचलल्यानंतर तुम्हाला कोणाकोणाचे फोन आले होते आणि त्यांनी काय आश्वासन दिले? हाऊसमध्ये हा विषय झाला का, नेमका कोण कशा कशा पद्धतीने?
मला जितेंद्र आव्हाड साहेबांनी एक कॉल केला, म्हणजे विजयसिंग बांगर आलते ना, तर त्यांच्या हस्ते मला कॉल केला. जितेंद्र आव्हाड साहेबांनी एक कॉल केला आणि सुप्रियाताईंनी कॉल केला की आपण करू, आपण न्याय घेऊतच. मी पण न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही. मी एक महिनापर्यंत थांबणार आहे. अजून SP office समोर येऊन मी आत्मदहन करणार आहे.
हे संपूर्ण घडलं त्याच्यानंतर वरिष्ठ पातळीवरती काही तपासाला वेग आलाय का? काही हालचाल झाल्या तसं माहिती मिळेल का?
नाही नाही, मला अजून काही माहीत नाही. मी आता हॉस्पिटलमध्येच आहे ना. आता भाऊ आल्याच्या नंतर कळण काय करत आहेत काय नाही. भाऊ सगळं बघत आहे ना केसचं. मी तर कालपासून हॉस्पिटलला आहे, त्याच्यामुळे मला माहीत नाही कोणाकडे तपास दिला काय केला. तर सर म्हणले होते LCBकडे तपास द्यायचा आहे. सरांना म्हणलं बी आहे की तुम्ही स्वतः पण लक्ष घाला, LCBकडे बी दिलं तरी द्या, पण स्वतः तुम्ही होऊन एवढा केस आम्हाला न्याय द्या, आमच्या कुटुंबाला, एवढंच म्हणलं.
मुख्यमंत्र्याकडे आणि गृहमंत्र्याकडे काय मागणी असेल? अजितदादा पालकमंत्री आहेत, काय मागणी त्यांची?
त्यांच्याकडे एवढीच मागणी आहे सर, माझ्या लेकरांसाठी मला तात्काळ न्याय द्या. जशा तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत तशी मी बी त्याच्यातली एक लाडकी बहीणच आहे आणि मला तात्काळ न्याय द्या आणि माझ्या लेकरांच्या शिक्षणाकडे मला लक्ष देऊ द्या. का तर मला हे चक्रा घालणं पोलिसाचे असहाय्य झालेलं आहे. कुठलं की यायचं, अजून तेच बोलायचं, अजून तेच बोलायचं. एक तर माझा माणूस गेलेला आहे, मला चक्रा पुन्हा लेकरांचं शिक्षण मी काय काय पाहायचं हे सांगा मला तुम्ही. म्हणून मी हे शेवटचं, मग मीच नाही राहिले तर तुम्हाला न्याय कोण मागणार, म्हणून मी कालचं हे टोकाचं पाऊल उचललं.
ओके.
अधिवेशन सुरू आहे सध्या, तरी देखील या प्रश्नावर कोणीही चर्चा करताना दिसत नाही. काय नेमकं कारण आहे?
मग त्यासाठी तर ना मग मी म्हणलं ना, म्हणजे SIT CIDची तर मी मागणी केली होती, उपोषण केलं होतं, त्यावेळेस बी काहीच नाही. मग त्यावेळेस आम्हाला कळून आलं की ह्यांना आरोपी माहिती आहेत पोलिसांना, म्हणूनच ते पुढची प्रोसेस करत नाहीत. मग त्यांना बी कळायला पाहिजे की आपण न्याय दिला पाहिजे. आता 18 महिने उलटून जाऊन बी ते का न्याय देत नाही? तर मग मला हेच म्हणायचं आहे की मला तात्काळ न्याय द्या आणि माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे, एवढंच.